नात्यांमध्ये काय झालंय की एक माझं एवढंच आहे म्हणणं की त्याने बदललं पाहिजे, मी का माफी मागायची, मी का सॉरी म्हणायचं, मी का झुकायचं, त्याचे पण काम आहे ना.
हं. हं. बरोबर. हं.
मग हा जो एक अहंकार तयार होतो त्या नात्यांमध्ये, त्या नात्यांना जपण्यासाठी अहंकार सोडून आपल्याला निरहंकारी बनायचंय.
हं. हं.
मग निरहंकारी बनण्यासाठी तेवढी ताकद पाहिजे ना माझ्याकडे,
बरोबर.
झुकण्यासाठी पण माझ्याकडे ती शक्ती पाहिजे ना.
हं.
आणि एक व्यक्ती जेव्हा झुकते ना, साधं तुम्ही बघा, तुम्ही कोणाच्या पाया जरी पडायला लागलात ना, समोरची व्यक्ती पण झुकते आणि तुम्हाला उभं करते.
हं. हं. <chuckles>
म्हणजे आपण झुकतोय म्हणजे ही माझी कमजोरी नाहीये.
हं.
झुकतो तो ज्याच्यामध्ये शक्ती असते.
वाह!
आणि मी झुकणं त्याचबरोबर समोरची व्यक्ती पण झुकते.
हं.
तुम्ही मंदिरं पण बघितली असतील, जी जुनी मंदिरं आहे, छोटी छोटी दरवाजे असतात की व्यक्ती कितीही अहंकारामध्ये असू द्या,
हं. तरी त्याला वाकूनच आत प्रवेश करावा लागतो.
वाकूनच त्या ठिकाणी जावं लागतंय, प्रवेश करावा लागतोय, कारण तिथे अहंकार तुमचा खाली जातोय.
बरोबर. हं. हं.
आणि ज्यावेळेस तुम्ही झुकतात ना चांगल्या गोष्टींसाठी, आसपासच्या लोकांना सुद्धा खूप छान वाटतं ते बघायला, कारण तो व्हॅल्यूच आहे, मूल्य आहे.
हं. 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 मूल्य, बरोबर.
आणि मूल्य म्हणजे तुमची सुद्धा तिथे पात्रता वाढवली जाते.
हं.
अध्यात्म हेच तर शिकवतंय, सन्मान देणं, सादगी, नेहमी प्रसन्न राहणं, एकमेकांना सहयोग देणं, हेच अध्यात्म शिकवतंय.
हं. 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 अच्छा, आता मला कुठेतरी अध्यात्माचा अर्थ कळतोय असं वाटतंय. म्हणजे इतके दिवस मनात एक वेगळंच इम्प्रेशन होतं, किंवा जेव्हा तुम्ही म्हणालात की आध्यात्मिक दिशेने जायला पाहिजे, तेव्हा मला वाटलं की तुमच्यासारखं राहायचं.
हा खूप लोकांचं असं म्हणणं आहे की अध्यात्मामध्ये जायचं म्हणजे घर सोडायचं किंवा घरातल्या लोकांबरोबर बोलायचं नाही, संन्यास घ्यायचं.
हां. हां. संन्यासी व्हायचं. हां.
हा अध्यात्म नाहीये, हा कुठला तरी त्याग आहे.
अच्छा.
ती व्यक्ती त्याग करून त्या ठिकाणी जाते.
हां. हां.
पण अध्यात्म आपल्याला घरात राहायला शिकवतं.
अच्छा.
आता मी ही व्हाईट साडी घातली, हा युनिफॉर्म आहे ह्या विद्यालयाचा. जशी मुलं स्कूलमध्ये जातात त्यांना पण युनिफॉर्म आहे.
ओके. अच्छा. हां, हां.
ज्यावेळेस गव्हर्नमेंट ऑफिस असतात तिथे पण काही काही ठिकाणी युनिफॉर्म आहेत.
हं, हं, हं.
हा ह्या विद्यालयाचा युनिफॉर्म आहे आणि आम्ही समर्पित जीवन जगतोय, त्यामुळे हा आम्ही युनिफॉर्म घालतोय.
अच्छा.
हा प्रत्येकाला कंपल्सरी नाहीये की तुम्ही सुद्धा हाच युनिफॉर्म घातला पाहिजे, हे नाहीये.
ओके. अच्छा.
तुम्ही अगोदर अध्यात्म काय आहे त्याला जाणून घ्या.
अच्छा, म्हणजे तुम्ही म्हणलात घरी राहूनही अध्यात्माच्या मार्गाने तुम्ही जाऊ शकता.
नक्कीच, कारण आपण व्यवहार करत असताना व्यवहारामध्ये अध्यात्माची गरज आहे.
अच्छा.
मग अध्यात्म व्यवहारामध्ये कसा वापरायचा? तर आपल्यामध्ये व्हॅल्यूज आहेत. तुम्ही दुनियेमध्ये कुठल्याही व्यक्तीला विचारा की तुम्ही कशासाठी इतकी मेहनत घेता ते, किंवा तुम्ही जो छंद जोपासला आहे हा कशासाठी जोपासला आहे, तर प्रत्येक व्यक्तीकडनं तुम्हाला 7 गुणांपैकी एक गुण ऐकायला मिळेल.
7 गुणांपैकी एक गुण कुठला?
एक गुण ऐकायला मिळेल. सुख, शांती, आनंद, प्रेम, पवित्रता, ज्ञान, शक्ती.
अच्छा.
ज्या व्यक्तीने छंद जोपासलाय ना, तो म्हणजे माझ्या आनंदासाठी मी हे करतोय. जी व्यक्ती पैसा कमवायचा म्हणते ना, ती व्यक्ती म्हणते की नाही, मला नंतर शांतीने जगायचंय म्हणून मी हा पैसा कमवतोय. एखादी व्यक्ती आहे की त्या व्यक्तीला पोस्ट पाहिजे, पोझिशन पाहिजे, कारण सांगतो ती पॉवर आहे, मला शक्ती पाहिजे. म्हणजे तुम्ही बाह्य गोष्टींमध्ये जेही काही पकडता ते किंवा त्याच्या मागे धावता ते किंवा ते अचीव करण्याचा प्रयत्न करता ते, त्याचा शेवटचा जो रिझल्ट आहे तो ह्या 7 गुणांपैकी एक गुण आहे.
अच्छा.
कधी कधी आपण म्हणतो तुम्ही इतकी मेहनत का करता, एवढी स्वच्छता आहे, ते म्हणता मला पावित्र्य आवडतं, ती मेहनत नाहीये.
अच्छा. म्हणजे मग कुठेतरी नातेसंबंधांमध्ये पण आपण या 7 गुणांपैकी काही गुण प्राप्त करण्याचा प्रयत्न करत असतो?
गुण प्राप्त करण्यापेक्षा नातेसंबंधांमध्ये सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे शांतीची आवश्यकता आहे. कारण आज काय होतंय, समोरची जे व्यक्ती जे बोलते ना ते ऐकायलाच येत नाहीये, जे नाही बोलली ना तेच ऐकायला येतंय. मग आपण विचारतो तुम्ही असं बोलला होता का? नाही, मी हे बोललेच नाहीये. हा दुरावा, मिसअंडरस्टँडिंग. मग समोरच्या व्यक्तीला जर मला समजून घ्यायचंय तर माझं मन शांत असायला पाहिजे. त्यावेळेस तुम्ही काय म्हणता ते मी व्यवस्थित समजून घेऊ शकेल, तिथे मिसअंडरस्टँडिंग नाही होणार. नात्यांना सुंदर बनवण्यासाठी ना आपल्या सुंदर विचारांची गरज आहे. कारण जसं टेलिपॅथी सांगितलं ना, मी त्या व्यक्तीबद्दल जो विचार करेल मग तो पॉझिटिव्ह असू द्या किंवा नेगेटिव्ह असू द्या, मी जर त्या व्यक्तीला नेगेटिव्ह विचार देत आहे तर तिथे नातं नक्की तुमचं कमजोर होणार आहे. आणि जिथे मी त्या नात्यासाठी एक पॉझिटिव्ह थॉट क्रिएट करते, पॉझिटिव्ह बोलते, त्या नात्यामध्ये नक्कीच शक्ती निर्माण होईल.
बरोबर.
तर नात्यामध्ये ना अशा प्रकारे अध्यात्माचा रोल आहे, जो आपल्याला अध्यात्म जगायचं आहे, नात्यांपासून दूर नाही जायचं, नात्यांमध्ये समजदार, अंडरस्टँडिंग हे अध्यात्म निर्माण करून देतो.
अच्छा.
घेऊया Unch Bharari.